सर्व श्रोतृ वर्गाचे या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण उपस्थित आहोत, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या पुलावरती आपण आलेलो आहोत आणि हा जो पूल आहे तो पुणे जिल्हा आणि सोलापूर जिल्हा यांना जोडणारा पूल आहे. इंदापूर तालुका आणि माळशिरस तालुका यांच्यामध्ये कुरबावे आणि कुरवली यांच्यामध्ये असणारा हा पूल आणि या पुलाला नीरा नदीचे हे जे पाणी प्रचंड वेगाने येतंय ते पंढरपूरच्या दिशेने चाललेलं आहे. या ठिकाणी वरच्या बाजूला वीर धरणातून सोडलेलं पाणी, आज पाण्याची सोडण्याची पातळी एक्केचाळीस हजार क्युसेक्सने हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळं पुलापासून अगदी जर तुम्ही खाली इथं पाहिलं तर एक दोन तीन फुटावर पाण्याची पातळी आलेली आहे आणि अगदी पाणी ज्या वेळेला पंचेचाळीस ते पन्नास हजार क्युसेक्स सोडलं जातं तेव्हा या पुलाच्या पातळीच्या वर पाणी येतं. या ठिकाणी मग जनसंपर्क दोन्ही तालुक्यांचा तुटतो. आता वाहतूक चालू आहे, परंतु कदाचित जर पाणी जास्त वरून सोडण्यात आलं तर मात्र ही वाहतूक थोड्या वेळानं ठप्प होऊ शकते. ज्याप्रमाणे वरच्या भागामध्ये पाऊस पडेल त्याप्रमाणे या ठिकाणी संदेश येतो, पाणी सोडलं जातं आणि त्याप्रमाणे इथं प्रशासन लक्ष देतं. या इथं जर पाहिलं तुम्ही पाण्याचा प्रवाह तर असं वेगानं पाणी तिथं वाहताना दिसतंय. दोन्ही बाजूला अगदी नदी नदी दुथडी भरून वाहते आहे आणि काही वेळानंतर या नदीच्या पात्रातनं पाणी बाहेर पडतं आणि ते सर्व शेतांमध्ये सुद्धा पसरू शकतं. पलीकडच्या बाजूला आपण पाहू शकतो अगदी दूरपर्यंत पाणीच पाणी सर्वत्र दिसतंय. अशा प्रकारे ही माहिती या ठिकाणी सांगण्यासाठी कॅमेरामन सुधीर कदम यांच्यासहित मी MAHEMUD MULANI. धन्यवाद.